व शांत, चंद्रासारखे शीतल, सूर्यासारखे प्रकाशमान महाकारुणिक सम्यक संबुद्ध, मौर्य साम्राज्याचा महान सम्राट, युगप्रवर्तक सम्राट अशोक, संत कबीर, स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षण क्रांतीचे दीपस्तंभ क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, समतेचा योद्धा ज्ञानसूर्य, भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ या सर्व महान पुरुषांना प्रथम अभिवादन करून मी या ठिकाणी आजचा संविधानाचा विषय जो आहे तो आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मला जसं समजलं किंवा मी जे ऐकलं ते आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घ्याल अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या संस्थेचे संस्था चालक आदरणीय कुलकर्णी सर, आतापर्यंत ज्यांनी अत्यंत मराठी साहित्यामध्ये अगदी सुंदर शब्दाचा समावेश केला, आमचे खऱ्या अर्थाने ते आमच्या धर्मवीरचे साहित्य रत्न आहेत असे आदरणीय कुबेर सर, आमच्या धर्मवीर संभाजी विद्यालयाचे आमचे सर्व प्राध्यापक आदरणीय चव्हाण सर, करोडकर मॅडम आणि शेंडगे मॅडम, गाडेकर मॅडम आणि आमचे वरिष्ठ प्राचार्य आदरणीय उबाडे सर आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजचा दिवस आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. भारताला स्वातंत्र्य केव्हा मिळालं आपल्याला जवळपास आत्ता सरांनी सांगितलं की पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. ब्रिटिशांनी जाता जाता म्हटलं होतं की आपण आपलं तुमचं संविधान तयार करावं आणि एकोणावीसशे सेहेचाळीस पासून दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसाच्या कालावधीमध्ये भारताचं संविधान लिहिण्यात आलं. संविधान सभेचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते, तर मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि ज्या वेळेस ही मसुदा समिती तयार झाली आणि सव्वीस नोव्हेंबर, आत्ता सरांनी सांगितलं की तीनशे पंच्याण्णव कल कलमा आहेत, आठ परिशिष्टे आहेत आणि मार्गदर्शक सूचना आहेत, असं जगातलं सर्वात मोठं संविधान हे भारताचं आहे.
आणि या संविधाना सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो, कारण सव्वीस नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधान देशाला समर्पित केलेलं होतं. तुम्ही दिल्लीच्या याच्यामध्ये पाहिलं, फोटो आहे दिल्लीच्या संसदेमध्ये, तर बाबासाहेब एकटेच फोटो दे संविधान देत आहेत आणि दुसऱ्या बाजूला राजेंद्र प्रसाद आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी उभे आहेत, म्हणून ते खऱ्या अर्थाने शिल्पकार आहेत. तशी सात लोकांची सदस्य होते, पण त्या सात लोकांनी तेवढं सहकार्य केलं नाही आणि शेवटी संपूर्ण जबाबदारी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आलेली होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्या काळात तब्येत ठीक नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी परिश्रम घेऊन या देशाला एक संविधान दिलं. आणि मग संविधान दिल्यानंतर संविधान देताना पंचवीस डिसेंबरला बाबासाहेबांचा सत्कार करण्याचं आपल्या देशाने ठरवलेलं होतं. आणि बाबासाहेबांचा सत्कार करत असताना बाबासाहेबांनी पहिलंच वाक्य म्हटलं की घटना कशी आहे, घटना कशी आहे आणि चालवणारे कसे आहेत याच्यावर अवलंबून आहे. घटना कितीही चांगली असली तरी त्याची जर अंमलबजावणी योग्य प्रमाणात झाली नाही तर त्या घटनेचा काही उपयोग होणार नाही. आणि घटना चालवणारे, घटना कशीही असली आणि घटना चालवणारे जर योग्य असतील तर ती घटना यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं विधान त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं होतं. आता आपण सव्वीस नोव्हेंबरला घटना सुपूर्द केली, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आपण सव्वीस जानेवारी पासून केली, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून. पण मग संविधान दिवस हा कधीपासून आपण साजरा करतोय? संविधान समर्पित केलं पण आपण तेव्हा संविधान दिवस साजरा करत नव्हतो. याचा इतिहास तुम्हाला माहीत असावा यासाठी मी काही पुस्तक पाहिलं आणि त्या पुस्तकात मला असं दिसलं, असं जाणवलं की ई झेड खोब्रागडे नावाचे प्रशासकीय अधिकारी होते. नागपूर जिल्हा परिषदेमध्ये ते सीओ होते. नागपूर जिल्हा परिषदेमध्ये ते सीओ या पदावर होते. आणि एक प्रशासकीय अधिकारी काय करू शकतो याची जाणीव तुम्हाला त्याच्यातून येईल. त्यांनी डिसेंबर दोन हजार तीन मध्ये डिसेंबर दोन हजार तीन मध्ये त्या काळामध्ये त्यांनी आश्रम शाळां शाळांमध्ये आश्रम शाळांमध्ये भारताचा जो सरनामा आहे, ज्याला प्रास्ताविक म्हणतो, त्याला ज्याला प्रियांबल म्हणतो, हे तिन्ही शब्द एकच आहेत. जर कुठलाही शब्द वापरला तरी तो एकच शब्द आहे. तर त्यांनी आश्रम शाळांमध्ये पहिल्यांदा वाचन करायला सुरुवात केली आणि एक दोन हजार पाच मध्ये ई झेड खोब्रागडे या अधिकाऱ्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शाळा आहेत, ग्रामपंचायत आहेत, त्याच्यामध्ये त्यांचा सरनामा लिहायला सांगितला रंगीत अक्षरामध्ये आणि तो सर सरनामा मंजूर त्या त्या शाळांमध्ये त्याची जाणीव होऊ लागली. आणि नंतर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहायला सुरुवात केलं की हा सरनामा भारतीय राज्यघटना म्हणजे भारताचा मुख्य सरनामा आहे आणि त्या सरनामा जो लिहिलेला आहे, जे आपण रोज वाचतो, ते जाणीवपूर्वक प्रत्येक शब्द आणि शब्द जाणीवपूर्वक लिहिला गेलेला आहे, म्हणजे खल माजवून लिहिला गेलेला आहे, चर्चा करून लिहिला गेलेला आहे. असाच कुणीतरी लिहिला आणि आपण तो सरनामा स्वीकारला असं नाही आहे, तर त्याच्यामध्ये प्रत्येकाने त्या सरनाम्यामध्ये सरनामा करताना विचारपूर्वक जाणीवपूर्वक तो सरनामा मान्य केलेला आहे, त्याच्यावर खूप मोठा खल झालेला आहे. तर त्यानंतर दोन हजार पाच मध्ये नागपूरच्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये सरनामा वाचायला सुरुवात झाली आणि महाराष्ट्र शासनाकडे ते शांत बसले नाही, ते महाराष्ट्र शासनाकडे सातत्याने प्रयत्न करत होते आणि महाराष्ट्र शासनाने दोन हजार आठ मध्ये देशातलं पहिलं राज्य आहे, देशातलं पहिलं राज्य आहे की आपल्या एक जी आर काढला आणि जी आर काढून सांगितलं की आपण आपल्या प्रत्येक शाळेमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी, सार्वजनिक कार्यालयामध्ये हा सव्वीस नोव्हेंबरचा दिवस सरनाम्याचं वाचन झालं पाहिजे. आणि म्हणूनच दोन हजार आठ पासून महाराष्ट्र शासनाने बाबासाहेबाचा सन्मान म्हणून हा सरनामा वाचायला सुरुवात केली. एवढ्यातच खोब्रागडे थांबले नाहीत, त्यांनी पंतप्रधानांना आणि बाकीचं कार्य सुरूच ठेवलं आणि दोन हजार पंधरा मध्ये भारत सरकारने जी आर काढला की संपूर्ण देशामध्ये संपूर्ण सार्वजनिक ठिकाणी हा भारताचा सरनामा वाचला जावा आणि तेव्हापासून भारताचा सरनामा वाचायला सुरुवात झाली. म्हणजे पहिल्या आता आपण राज्यघटना म्हणजे काय, याचा विचार व्हायला पाहिजे. राज्यघटना हे देशाचे सर्वोच्च कायदे असतात, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये नियम असतात, त्याच्यामध्ये तत्वांचा समावेश केलेला असतो आणि देशाच्या शासन यंत्रणेचे स्वरूप त्याच्यामध्ये समाविष्ट केलेले असते. देशाच्या अधिकार आणि मर्यादा समाविष्ट केलेले असतात. देशाच्या नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य त्याच्यामध्ये समाविष्ट केलेले असतात आणि ते केले समाविष्ट केलेले हक्क आपण एकोणावीसशे पन्नास पासून ही भारताची राज्यघटना अंमलात आणली. आता तुम्हाला आपल्या देशाचा जो सरनामा आहे तो सरनामा जेव्हा आपण आम्ही ज्या वेळेस संविधान सभा निर्माण झाली तर सुरुवात कशी करावी विचार पडला, विचार करू लागले सगळे. हिंदू म्हणायला लागले की परमेश्वराला समर्पित करून आपण हा सरनामा लिहिला पाहिजे. शीख वेगळं म्हणायचे, मुस्लिम म्हणायचे की अल्लाला स्मरून हा सरनामा आपण सुरू केला पाहिजे. वेगवेगळ्या धर्माचे लोक आपापले विचार मांडू लागले. पण त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं असं चालणार नाही. आम्ही भारताचे लोक, आपला सरनामा कोणी कस कुठून सुरू होतो? आम्ही भारताचे लोक या शब्दापासून सुरू होतो आणि स्वतः प्रत समर्पित करीत आहोत इथे समाप्त होतो. त्या ठिकाणी कुठलाही फुलस्टॉप नाही आहे, स्वल्पविराम आहे, फक्त एकच विधान आहे, एकच विधान आणि एकाच विधानामध्ये पूर्ण याची मांडणी केलेली आहे. बघ आता एक बाबासाहेबांनी किंवा त्या काळामध्ये घटना लिहिताना बाबासाहेबांकडे जवळपास अभ्यासाच्या बत्तीस डिग्र्या होत्या, नऊ भाषेचं त्यांना ज्ञान होतं आणि एवढा मोठ्या ज्ञान संग्रह केल्यानंतर अनेक देशांच्या राज्यघटनेचा त्यांनी अभ्यास केला, अनेक राज्यघटना हाताळल्या. राज्यघटनेबद्दल बाबासाहेबांनी लोकांमध्ये जागृतता वाढली पाहिजे. आजचा दिवस आपण जो साजरा करतो आहोत तो का करतो आहोत आजचा दिवस साजरा? तर राज्यघटने अजूनही बऱ्याच लोकांना राज्यघटना काय आहे याचं ज्ञान नाही. राज्यघटना ही सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि आजचा दिवस जो आहे ज्यांनी ज्यांनी राज्यघटना लिहिण्यासाठी प्रयत्न केलेत, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा सन्मान करण्यासाठी आपल्या देशाची राज्यघटना आजचा दिवस.
आपल्या नागरिकाचे हक्क काय आहेत, कर्तव्य काय आहे, त्याचबरोबर आपल्या देशाची मूल्य काय आहे, आपल्या देशाच्या राज्यघटनेची मूल्य न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव या तत्वावर आधारलेली आपली राज्यघटना आहे. आता आपल्याला आपल्या देशाची लोकशाही ही मजबूत झाली पाहिजे हे या प्रास्ताविक मूल्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. मग आपल्याला सार्वभौमत्व म्हणजे काय? आपण त्या ठिकाणी सरनाम्यामध्ये सार्वभौमत्व या शब्दाचा विचार केलेला आहे. सार्वभौमत्व म्हणजे आपल्या देशाचा वर कुणाचंही बंधन नाही, आपली सत्ता ही सर्वोच्च सत्ता आहे, आपण कुठल्याही देशाच्या बंधनामध्ये नाही, याला म्हणतात सार्वभौमत्व. आज आपण महाराष्ट्र हे सार्वभौमत्व आहे का? महाराष्ट्र सार्वभौमत्व आहे, पण आपल्यावर अंकुश केंद्र सरकारचा आहे आणि केंद्र सरकारवर कुणाचाही अंकुश नाही. आपल्या देशाची जी सर्व राज्य आहेत, घटक राज्य, त्या सर्व घाट घटक राज्यावर केंद्राचा अधिकार असेल, केंद्र राज्यांमध्ये हस्तक्षेप करू शकेल आणि प्रत्येक व्यक्तीला आर्थिक, राजकीय आणि सामाजिक समानता प्रस्थापित झाली पाहिजे. कोणत्या कोणाचंही शोषण होऊ नये. या सार्वभौमत्व या शब्दामध्ये कोणाचंही शोषण होऊ नये, कोणीही मागे राहू नये, सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. जातीच्या, धर्माच्या किंवा पंथाच्या कुठल्याही नावावर विषमता प्रस्थापित केली जाऊ नये. सर्वांना समान संधी, समान न्याय आणि शोषण विरहित समाज निर्माण झाला पाहिजे. अशा प्रकारचं सार्वभौमत्व या राज्यघटनेने आपल्याला दिलेलं आहे. आता दुसरा शब्द आहे धर्मनिरपेक्षता. धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ राज्यघटनेला काय अभिप्रेत आहे तो तुम्हाला माहीत असला पाहिजे. राज्य कुठल्याही धर्माला जवळचं मानत नाही, सर्व धर्मापासून दूर आहे. राज्य कुठल्याही धर्माला जवळचं मानत नाही, सर्व धर्मांना पासून दूर आहे. राज्य कोणत्याही धर्माला विशेष मान्यता देत नाही.
आपली राज्यघटना कुठल्याही देशाला, कुठल्याही धर्माला, एका धर्माला मान्यता देत नाही किंवा भेदभाव करत नाही. कारण सगळ्या धर्म, परंतु सगळ्यांना धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे. आपल्या राज्यघटनेने सर्व धर्माला स्वातंत्र्य दिलेलं आहे, धर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्हाला धर्म बदलवू शकता, धर्म धर्म सगळ्या धर्माचा अभ्यास करू शकता, सगळ्या धर्मांचा आदर आपली राज्यघटना करते, कोणत्याही धर्माचा पक्षपातीपणा करत नाही. मग कुठलाही धर्म असो, सर्वांसाठी एकच तत्व आहे. म्हणून आपली राज्यघटना ही धर्मनिरपेक्ष आहे. तुमच्या लक्षात येत आहे का विद्यार्थ्यांनो? नाही तर मी बोलत आहे, मी बोलतो याचा अर्थ तो तुम्हाला समजला पाहिजे. धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ आपण समजून घेतलं पाहिजे. आता लोकशाहीमध्ये तुम्हाला माहिती आहे, अब्राहम लिंकननी केलेली व्याख्या, लोकांनी लोकांसाठी लोकांकरता चालवलेले राज्य किंवा सरकार म्हणजे लोकशाही. लोकशाहीची ही व्याख्या जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आणि लोकशाही म्हणजे जनतेचं राज्य असेल. पहिलचा राजा हा कुठून जन्माला यायचा तर राजाच्या पोटून जन्माला यायचा. पहिलेचा राजा जर तुम्ही विचार केला, आपल्या भारताचा विचार केला तर राजा हा राजाच्याच पोटी जन्म घेत असायचा. पण आता आपण गणराज्याची संकल्पना घेतलेली आहे आपल्या राज्यघटनेनी. आपण लोकशाहीची मूल्य स्वीकारलेली आहेत आणि आपल्याला जनतेच्या भरोशावर तुम्ही निवडून दिलेल्या, ज्याचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे. आणि ज्यांचं वय एकवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे त्याला आमदार, खासदार किंवा कुठल्याही याच्यामध्ये निवडणुकीला उभं राहता येतं. तर आप-, आपलं आप-, आपला आता राजा हा लोकशाही पद्धतीने जनतेतून निवडून जाणार आहे, जनता निवडून देणार आहे. म्हणून आताचा राजा हा, पूर्वीचा राजा हा शस्त्राच्या भरोशावर किंवा दुसरी गोष्ट राजाचा मुलगा राजा होत असे, पण आता ती पद्धत बंद झालेली आहे, असा आपल्या लोकशाहीमध्ये बंद झालेली आहे. बाबासाहेबांची एक, अ, लोकशाहीची स्वतंत्र व्याख्या पण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता आर्थिक आणि सामाजिक विषमता, कुठल्याही प्रकारचा रक्तपात न करता आर्थिक आणि सामाजिक विकास म्हणजे लोकशाही होय.
आपल्याला तशा प्रकारची लोकशाही या राज्यघटनेला अभिप्रेत आहे. समाजामध्ये कुठेही रक्तपात झाला नाही पाहिजे, कुठल्याही समाजावर अन्याय झाला नाही पाहिजे आणि समाजाचा विकास झाला पाहिजे. ही आहे लोकशाही. आणि आपण आता प्रजासत्ताक शासन, प्रजासत्ताक शासन म्हणजे गणराज्य पद्धतीचं आहे. देशामध्ये वंश परंपरागत आता राजा नाही, तर आता आपण मतदानाच्या पेटीतूनच राजा जन्माला येणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये न्याय हे तत्व आहे. या देशातील कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होणार नाही आणि प्रत्येकाला योग्य तो अधिकार, देशाचं संरक्षण, सर्वांना समानतेची न्यायनियुक्त आणि सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, आर्थिक न्याय मिळाला पाहिजे, राजकीय न्याय मिळाला पाहिजे. ही सगळी तत्व आपल्या राज्यघटनेमध्ये समाविष्ट केलेली आहे. म्हणजे प्रत्येकाला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे. जो समाज हजारो वर्षापासून न्यायाची प्रतीक्षा करत होता अशा समाजासाठी आरक्षणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ते पुढे जाऊन मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. ज्यांच्याकडे संपत्ती बाळगण्याचा अधिकार नव्हता त्यांना संपत्ती बाळगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि राजकीय राजकारणामध्ये सुद्धा त्यांना सहभागी होता आलं पाहिजे म्हणून राजकीय आरक्षण सुद्धा ठेवलेलं आहे. आता स्वातंत्र्य म्हणजे काय? आपल्या त्या सरनाम्यामध्ये स्वातंत्र्याचा काय अर्थ अभिप्रेत आहे? वेळ तर नाही होत आहे ना सर जास्त? हा, स्वातंत्र्याचा अर्थ असा आहे की प्रत्येक व्यक्तीला निर्भीडपणे विचार करता येणे, प्रत्येक व्यक्तीला निर्भीडपणे विचार करता येणे, त्याला बोलता आलं पाहिजे, त्याला लिहिता येण्याचा अधिकार आहे, त्याला श्रद्धा ठेवण्याचा अधिकार आहे. म्हणजे प्रत्येकाला स्वतंत्रपणे बोलण्याचा, वागण्याचा, लिहिण्याचा अधिकार आहे, एकत्र येण्याचा अधिकार आहे, निर्णय घेण्याचा अधिकार आहे. याला म्हणतात स्वातंत्र्य. आज आपल्याकडे इंग्रजांनी सोडून गेल्यानंतर आपण स्वतंत्र भारताचे नागरिक झालेले आहोत. आज मी या स्टेजवरून बोलू शकतो, तुम्ही बोलू शकता, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, तो म्हणजे स्वातंत्र्य आहे. समता या शब्दाचा अर्थ काय आहे? समता म्हणजे सर्व व्यक्ती कायद्यापुढे समान आहेत. सर ए इकडले विद्यार्थी समजून घेत चला, कायद्यापुढे ए बैठे बैठे सावधान, कायद्यापुढे तुम्हाला अत्यंत महत्वाचं आहे, ऐकून घेतलं पाहिजे. कायद्यापुढे सर्व समान आहेत, कुणालाही विषमतेची वागणूक देता येणार नाही. सर्वांसाठी समान हक्क आहेत, समान संधी आहेत, कोणत्याही प्रकारचा भेदभाव करता येणार नाही. तसा जर केला तर कलम चौदा ते अठरा भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा ते अठरा या कायद्यापुढे समान आहेत, भेदभाव निषेध आहे, समान संधी आहे, अस्पृश्यता पूर्णपणे नष्ट करण्यात आलेली आहे. हे भारताच्या कलम चौदा ते अठरा मध्ये समाविष्ट केले. आता बंधुता म्हणजे काय? बंधुता म्हणजे सर्व लोकांमध्ये परस्पर आदर आहे. तो कुठल्या धर्माचा असो, कुठल्या जातीचा असो, कुठल्या पंथाचा असो, त्याच्यावर आपण मानवतेवर प्रेम केलं पाहिजे, एकमेकांविषयी सहकार्याची भावना ठेवली पाहिजे. सर्व नागरिकांना आपण एकाच विचारामध्ये बंधुभावाने वागलं पाहिजे, परस्परांमध्ये मैत्री असली पाहिजे, एकमेकाविषयी प्राणीमात्राविषयीची करुणा असली पाहिजे, एकमेकाविषयीचा आदर सद्भावना असली पाहिजे. हा त्या राज्यघटनेमध्ये बंधुता या शब्दाचा अर्थ आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी संविधान दिवसाची माहिती करताना जे महत्वाचे शब्द आहेत त्या महत्वाच्या शब्दांचे अर्थ मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहे. भारताची कलम तीनशे चाळीस ओबीसी साठी आरक्षण, शैक्षणिक परिस्थिती आणि मागासलेपण, सामाजिक मागासलेपण कसं आहे आणि त्यांचं शैक्षणिक दर्जा कसा आहे याच्यावर आधारित तीनशे चाळीस या कलमामध्ये आयोग नेमून त्यांना आरक्षण देता येण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तीनशे एक्केचाळीस मध्ये अनुसूचित जाती जमाती ज्या अनुसूचित जमाती ज्या आहेत त्यांना आरक्षण देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तीनशे बेचाळीस या कलम मध्ये अनुसूचित जातींना आणि तीनशे बेचाळीस क मध्ये सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय जर असतील तर अशांना आयोग नेमून त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याची व्यवस्था केलेली आहे. भारताचं कलम एक काय सांगते? भारताचं कलम एक सांगते की भारत हे इंडिया म्हणजे भारताचं नाव भारत आहे आणि हे कुणालाही मूलभूत आहे, याला याच्यामध्ये कुणालाही बदल करता येणार नाही, नाव बदलवता येणार नाही. कलम दोन आहे, नवीन राज्य सरकारला निर्माण करता येतात, नवीन राज्य सरकारला निर्माण करता येतात.
विद्यार्थी आता हा तरी पण थोडेसे एक दोन कलम आहेत त्या तुम्हाला सांगतो. नवीन राज्याची निर्मिती करण्याचे अधिकार जे आहेत ते केंद्र सरकारला आहेत. कलम चौदा मध्ये कायद्यापुढे समानता आहे, कोणावरही अन्याय होणार नाही. या ठिकाणी तुमची पाहिजे तशी ऐकण्याची मानसिकता नाही, त्यामुळे मी हा विषय मांडणार नाही. पण महिलांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, मुलींनी एक लक्षात घेतलं पाहिजे की जगामध्ये युरोप राष्ट्रामध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला होता. महिलांना मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला होता. पण भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिताना कुठल्याही प्रकारचा संघर्ष करता करावा लागला नाही. त्यांना सहजपणे हा न्याय मिळालेला आहे. वडिलाच्या संपत्तीतील वाटा त्यांनी दिलेला आहे, त्याचबरोबर नवऱ्याच्या संपत्तीतील पण वाटा दिलेला आहे. हे सगळे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये तरतूद केल्याप्रमाणे मिळालेले आहेत. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं कोटी कोटी उपकार आपल्या देशावर आहे. म्हणून त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण हा दिवस संविधान दिवस साजरा करतो. तुम्ही सगळेजण ऐकण्याच्या आणि तुमचं वय पण नाही, परंतु M P S C U P S सीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या शब्दांचे अर्थ आणि हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्हाला त्याची फार जाणीव नाही, पण आपण एक जागरूक नागरिक म्हणून या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. <clears throat> आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि आपण सर्वांनी मला जे जे सुचलं ते ते आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वांनी ऐकून घेतलं. सर्वांचे आभार, धन्यवाद.